नमस्कार मंडळी, आज आपण दोन healthy snacks recipe बघणार आहोत. ह्या दोन्ही recipe एकदम पटकन होणाऱ्या आहेत. तर सुरुवातीला आपण गव्हापासून बनवलेली recipe बघणार आहोत. त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेलाचं मोहन घालावे. आता हे तेल सर्व पिठाला चांगले चोळून घ्यायचं. आता हे पीठ अशा पद्धतीनं सगळ्या गव्हाला चोळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता बाकीचे जे पदार्थ लागणार ते टाकणार आहोत. आता ह्या पिठामध्ये आपण सुरुवातीला 1 चमचा ओवा हातावर चोळून टाकणार आहोत. त्याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी, त्याच्यानंतर मीठ, हळद, तिखट. आता हे सर्व मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट गोळा असा मळून घेणार आहोत. हे पीठ चांगलं मळून घट्ट गोळा करून झाला की आपण पोळपाटावर आपण आता एक पोळी पातळ अशी लाटून घेऊन त्याला आपण आपल्याला ज्या पद्धतीच्या शंकरपाळ्या पाहिजे त्या पद्धतीने आपण कापू शकतो. मी थोड्याशा अशा लांबट डायमंड शेपमध्ये कापलेल्या आहेत. हे बघा, हे किती पातळ असे पोळीचे केलेले आहेत. तुम्ही जेवढे पातळ कराल तेवढे ते कुरकुरीत होतील. आता ह्या थोडंसं मीडियम फ्लेमवर तेल गरम करून त्या तळून घ्याव्यात. छोट्या मीडियम फ्लेमवर तळल्यामुळं त्या चांगल्या कुरकुरीत व एकसारख्या भाजल्या जातील. हे शंकरपाळे आपण चहा पिताना संध्याकाळी किंवा मुलांना हेल्दी देऊ शकता. हे मंद आचेवर हळूहळू एकदम हलवत राहायचं व चांगल्या तळून घ्यायच्या. ह्या बघा, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत.
आता आपण दुसरी receipe चकलीची बघणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो चकलीची भाजणी तसेच त्यामध्ये 75 ग्रॅम लोणी घालून चांगलं पिठाला एकसारखं चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपली चकली एकदम खुसखुशीत होईल. आता हे चांगलं चोळून घेतलं असा मुटका होईपर्यंत पीठ चोळून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, लाल तिखट, तसेच बेडगी मिरची पावडर, मीठ व गरम मसाला घालून तसेच त्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घालून हे पीठ चांगलं एकसारखं मिक्स करून ते मग थंड पाण्याने चांगलं मळून घ्यावं. आता ह्या पिठाच्या आपण पाहिजे तशा शेपमध्ये आपल्याला जशा लहान मोठ्या चकल्या पाहिजे असेल त्या चकल्या काढून घ्याव्या, तर पाडून घ्याव्यात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊन त्याच्यामध्ये ह्या चकल्या सोडाव्या व गॅस नंतर मिडियम फ्लेमवर ठेवून ह्या चांगल्या चकल्या तळून घ्याव्यात. मिडियम फ्लेमवर तळल्यामुळे चांगल्या खुसखुशीत होतात. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा